लाजुन पोरगी झाली गोरी पान, लाजुन पोरगी झाली गोरी पान, बघू नका वाजवा आता ढंगळंग टकळंग ढंगळंग टकळंग ढंगळंग टकळंग, बघू नका आता वाजवा ढंगळंग टकळंग ढंगळंग टकळंग.
कोण?
जमतंय का नाही मग मला?
अगं अर्पिता, तसं नाही ग ती.
मग कसं आहे?
रागान बायको झाली लाले लाल, रागान बायको झाली लाले लाल, अन बघू नका असं आता टकमक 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 टकमक.
तसं नाही. हा. टकमक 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 टकमक.
असं आहे का अर्पिता ती?
जमतंय की तुम्हाला पण चांगलं मग.
जमतंय का अगं? तुझी साथ असल्यावर तेच काय सगळंच जमतंय मला, कळालं का?
मग काय तर आहो, आपण सगळं जिंकून टाकू की मग.
मग तुझी साथ असल्यावर सगळं दुनिया जिंकू, त्याला काय तवा एवढं. कारण की एका कर्तबगार, कर्तव्यदक्ष आणि काम करणाऱ्या हर एक पुरुषाच्या पाठीमागे एका स्त्रीचा हात असतो आणि तो हात म्हणजे आमच्या अर्पिता ताईचा आहे. खरं आहे का अर्पिता?
हा, खरंय खरंय खरंय.
बरं, तुझं एवढं कौतुक केलं, आता काय तर दे की मला गिफ्ट मग.
गिफ्ट होय?
हा,
इथं मला खायला रुपयाला तुम्हाला गिफ्ट कोणाच्या बापाचं आणून देऊ?
मग तुझं केलेलं कौतुक सगळं फेल.
हा, रोज स्वयंपाक करून देते, सगळं तुमचं काम करते, तुमचे कपडे धुते, भांडे घासते, मोलकरणी सगळं काम करते, एखादी साडी घ्यायची माहित नाही, गिफ्ट नाही म्हणून माझं सगळं कौतुक फेल करायला लागला तुम्ही.
हा.
तर मित्रांनो बघ तुम्ही कमेंट मध्ये नक्की सांगा मग कौतुक करण्याजोगे हाय का नाही. तुम्ही नका सांगू काय, तसंच राहू दे. तुम्ही असं कोंबून कोंबून गटुडी बांधून ठेवा डोक्यावर.